नमस्कार मंडळी, शुभ सकाळ. तर दिवसाची सुरुवात झालेली आहे. आता जवळपास सहा वाजलेत आणि मी रेडी झाली आहे किचनमध्ये जाण्यासाठी. तीर्थाई उठली आहे, तीर्थाचे पप्पाही उठलेले आहेत, ते मॉर्निंग वॉकला गेले, तीर्थाई आहे. तर पटकन कामं आवरूयात. आज काही व्हिडिओजची कामं पेंडिंग पडलेली आहेत खूप दिवसापासून, तर म्हटलं आज ते पूर्ण करूयात. त्यामुळे आज वेगळ्याच एनर्जीने उठले. रोज असं असतं की टिफिन बनवायसाठी उठायचं असतं, पण आज माझेच काही कामं करायचे आहेत, त्याच्यामुळे सकाळी लवकर उठून रेडी झालेले आहे. तर आता पहिले तर किचनमध्ये जाऊयात, चहा ठेवूयात आणि मग बघूयात काय काय कामं होत आहेत. तर
दरवाजा खोलून बाहेर बघितला आणि खूप छान असं धुकं पडलेलं आणि वातावरणही खूप छान होतं. सकाळी चिमण्यांची चिलचिलाटही होती. आणि मग मी ठेवला चहा माझ्यासाठी. चहा ठेवल्यानंतर मग स्वयंपाकाची चिंता, नेहमी नेहमीच काय करायचं, रोज रोज काय करायचं, ही चिंता तर प्रत्येकच लेडीजला असते. त्यामुळे तीर्थाची फेवरेट भेंडी बनवून दिली तिच्यासाठी आणि मग बाकी सर्वांसाठी उडदाची डाळ बनवली. उडदाची डाळ एका वेगळ्या रेसिपीने बनवली आणि खरंच खूप छान आणि टेस्टी लागते, जशी अगदी भंडाऱ्यामध्ये असते तशीच. तर तीही रेसिपी पुढे सांगेलच. तर तीर्थाचा तर वेळ होत होता, त्यामुळे हात पटपट चालवलेत आणि पटकन रेडी केला तीर्थाचा टिफिन.
साय ही झाली आहे माझी मनू रेडी. झाले? सर्दी झाली आहे मला थोडीशी. अजून पावसात खेळायचं आपण, खेळायचं, त्याच्यामुळे आज स्कूलला जायची इच्छा नाही आमची, पण कसे तरी आम्ही रेडी झालो आहेत. घे पटकन खाऊन घे, खाऊ काजू आणि पिस्ता हातात घे तुझ्या, गाडी आली वाटतं, पकड पटकन.
गाडी यायला वेळ होता तोवर काढला हा माठ. खूप दिवसांपासून दिसतो आहे समोर आणि त्याच्यापासून बनवायचा आहे एक प्लांटर, त्याच्यामुळे नळ काढून घेतला. तीर्था गेली स्कूलला आणि आता तिच्या पप्पांची वेळ होत होती, त्यामुळे पटकन स्वयंपाकाला लागले. उडदाची डाळ इथे शिजत घातलेली पहिलेच, त्यासोबतच मिरची आणि कांदाही त्यातच घातलेला, जेणेकरून ते छान मिक्स होऊन जातं त्यामध्ये. आणि मग काढल्यानंतर त्याला लोणवून घ्यायचं आणि आता त्याला जिरं, मोहरी, कढीपत्ता, लसूण आणि थोडे मसाले, तर अशी फोडणी घालायची. आणि अगदी खरंच कमी कमीत कमी वेळात बनते, कारण आपल्याला मसाला वगैरे वेगळा प्रिपेअर करायला लागत नाही. कांदा मिरची त्यातच टाकून दिलेला असतो, त्यामुळे थोडंसं वरतून गरम मसाला, हळद, धना पावडर असं घातलं की छान चव येते आणि अगदी भंडाऱ्यासारखी भाजी रेडी होते. स्वयंपाक झाल्यावर पटकन पॅक केला तीर्थाच्या पप्पांचा टिफिन. रोज असं असतं की ते दोघंजणं बा घराच्या बाहेर निघाल्याशिवाय माझी दुसरी कुठलीच कामं सुरुवात होत नाहीत, कारण ते जात नाहीत तोवर त्यांच्या काही वस्तू शोधून देणं, त्यांना आणून देणं हेच चालतं. त्यानंतर मग मी माठाला जिथून नळ काढला तर तिथे सिमेंट लावून पॅक करून घेतलं आणि त्याला आता छान असं प्लांटरमध्ये कन्वर्ट करायचं आहे, तर तोही व्हिडिओ तुमच्यासमोर येईलच. आणि त्यानंतर मग घरातली बारीक सारीक इतर कामं आवरलीत. खरं तर घरात इतकी कामं असतात की कामं आटोपल्यानंतरही जर आपण विचार केला की काही काम काढायचं तर नक्कीच दोन चार कामं गृहिणी काढू शकते, असे इतके कामं असतात. आणि तरीही बिचाऱ्या गृहिणीला कोणी गृहीत धरत नाही आणि काय काम करतात दिवसभर झोपलेलेच तर असतात असं म्हणतात. आणि विशेष ही गोष्ट आहे की हे म्हणणाऱ्या बायकाच असतात, म्हणजे एक बाईच म्हणते की दुसऱ्या बाईला काहीच काम नसतं. हे सगळ्यात जास्त खेदास्पद असतं, कारण त्यांनाही माहीत असतं आणि त्यांच्यावर वेळ आल्यानंतर त्या म्हणतात नाही खूप कामं होते, खूप कामं होते, आणि दुसऱ्या महिलेबद्दल बोलताना नाही काहीच काम नसतं बाईला. आणि त्यात नोकरीवाल्यांच्या बायकांना तर विचारायलाच नको. म्हणजे खूपदा असं ऐकायला मिळतं की अरे ही तर नोकरीवाल्याची बायको, हिला तर काही नाही, सकाळी टिफिन केला, मुलांना शाळेत पाठवलं की नंतर हिला काहीच कामं नसतात. पण खरं तर असं नाही आहे. जितकं इतर महिलांना काम असतं तितकंच नोकरीवाल्याच्या महिलांनाही असतं. किंवा त्या मग नसेल जरी त्यांना बाकी इतर कामं महिलांपेक्षा, जसं शेतकरी कुटुंबामध्ये जास्त वेगळी कामं असतात, तर नसेल नोकरीवाल्यांना च्या महिलांना कामं, पण मग त्यांना इतरही काही दुसऱ्या गोष्टी असतात किंवा मग त्या त्यांचे छंद जोपासतात किंवा इतर काहीतरी काम करतात. मग त्यालाही आपण कामातच गृहीत धरलं पाहिजे. असं नाही आहे की त्या निव्वळ टाईमपास करतायत किंवा हौस म्हणून करतायत, पण त्या काही ना काहीतरी कामच करतायत ना. घर जरी सजवत असल्या तरी त्यांचं घर छान ठेवणं हे त्यांचं एक कामच आहे. पण ठीक आहे, आपण प्रत्येकाचेच विचार नाही बदलवू शकत, त्यामुळे जे आपलं आहे, जे आपल्याला ज्याच्यातून आनंद मिळतो ते करत राहायचं नेहमीच. तर घरातली कामं आवरलीत आणि आता मी जेवणाला बसत होते, पण फक्त उडदाची डाळ आणि पोळी खायला काही मजा नाही येणार, म्हणून मग कांदा घेतला मस्त, तर छान लागतो. लच्छा प्याज असं त्याच्या त्या रेसिपीचं नाव आहे, तर तुम्हीही ट्राय करून बघा. बारीक कांदा स्लाइस करून घ्यायचा, त्यामध्ये मीठ, लिंबू आणि थोडंसं तिखट घालायचं आणि त्याला मस्त ट्विस्ट करून घ्यायचं, तर छान लागतं. आणि जेवणही नक्कीच दोन घास जास्त जातं, मला तरी जास्त जातं दोन घास त्याच्याने. त्याच्यामुळे मग मी अशी मसाले भाजी वगैरे असली तर मी नक्कीच ती बनवते. त्यानंतर दुपारी थोडा आराम केला आणि मग परत कामाला लागले. तर काही पार्सल जमा झालेले होते मीशोवरचे, तर त्याचं अनबॉक्सिंगचे व्हिडिओज शूट करायचे होते, त्यामुळे ते केलं. बरेच जणांना प्रश्न असतो की मी मीशोवरूनच का सर्व मागवते, तर त्याचाही एक व्हिडिओ मी नक्कीच बनवेल. त्यानंतर संध्याकाळी पप्पा बाजार करून आलेत आणि बाजार मग निवडायला बसले. आई संध्याकाळी हरिपाठाला जातात. सध्या आईंना खूप छान मैत्रिणी भेटल्या आहेत, त्यांच्या वयाच्या सर्व लेडीज इथे जमतात. मंदिर आहे इथे महादेवाचं, तिथे प्राणप्रतिष्ठा व्हायची बाकी आहे अजून, पण मंदिर बनवून रेडी आहे. तर आता पावसाळ्याचं सीझन आहे, त्याच्यामुळे सर्वजण तिथे जमतात त्या लेडीज, आणि मग तिथे हरिपाठ वगैरे घेतात, भजन वगैरे म्हणतात आणि छान त्यांचं मस्त रुटीन झालं आहे रोज संध्याकाळी पाच वाजेला तिथे जमायचं म्हणून. तर तीर्थाही जाते कधी कधी, खेळते तिथे थोडीफार, काही त्या आईंसोबत बसतेसुद्धा, तर तिचाही थोडा वेळ जातो संध्याकाळचा. त्यानंतर मी पटकन भाजीपाला वगैरे निवडून घेतला आणि संध्याकाळच्या लागले स्वयंपाकाला. आज वरण भाताचा बेत ठरलेला, त्यामुळे एकीकडे वरण लावलं, भात लावला, गंगाफळची भाजी बनवली आणि दोन तीन पोळ्या टाकल्यात आणि त्यानंतर आम्ही त्याचा आस्वाद घेतला. तर असा होता आजचा दिवस. बरेच कामं झालीत, बऱ्याच गोष्टीही झाल्यात. तर तुम्हाला माझे काम आणि माझ्या गोष्टी कशा वाटल्यात नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओज आवडत असतील तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. प्लीज कमेंट करून जात जा, लाईक करून जात जा. धन्यवाद.